मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या चार वर्षापासून एफ आय आय सतत भारतीय बाजारातून पैसा काढत आहे, परंतु एक ना एक दिवस त्यांना परत यावं लागेल. तरीही आपलं जे मार्केट आहे ते आपण पडू दिलं नाही. सर्वसामान्य जो आपण गुंतवणूकदार आहे त्यांनी मार्केटला पडू न देता मार्केटला वर घेऊन आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर एफ आय आयला एक ना एक दिवस परत यावंच लागेल, कारण भारतीय बाजारपेठ जगामध्ये सगळ्यात चांगली बाजारपेठ आहे जिथं की गुंतवणुकीची संधी आहे. त्यामुळे एफ आय आय जेव्हा परत येतील तेव्हा आपला बाजार अजूनही वर गेलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळं आता गुंतवणुकीची ही चांगली संधी आहे. अशा वेळेस केलेली गुंतवणूक ही आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्यामुळं बाजार जर पडत असेल एखाद्या का बाहेरच्या कारणामुळं तर घाबरून न जाता तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे शेअर आहेत ते शेअर जर आपल्याला खाली मिळत असतील, सपोर्टवर मिळत असतील तर आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे व चांगला एक पंधरा वीस पंचवीस शेअरचा पोर्टफोलिओ, विभागलेला पोर्टफोलिओ, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घेतलेला पोर्टफोलिओ असा जर बनवला तर येणारा काही काळ आपल्यासाठी चांगला पैसा बनवून देणारा ठरू शकतो. तर घाबरू नका, मार्केट पडलं तरी चांगल्या कंपनीमध्ये पैसा लावा, भविष्यामध्ये निश्चितच पैसा चांगला बनलेला आपल्याला पाहायला मिळेल. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आज आपण पाच कंपन्यांची चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे सुनीता टूल्स. सहाशे साठवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो आणि ही जे पार्ट बनवते ते ऑटो क्षेत्रामधले, फार्मास्युटिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कंझ्युमर गुड्स आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये ही कंपनी आपले पार्ट बनवून देते. मार्केट कॅप फक्त तीनशे एकाहत्तर करोडचा आहे. मायक्रो कॅप कंपनी आहे, पण ह्या कंपनीचे प्रॉफिट आणि सेल्स चांगले आहेत. स्टॉकचा पी जर पाहिला तर शहात्तर पॉईंट सहाचा आहे, आर ओ सी सत्तावीसचा आहे, आर ओ ई तेहतीस पॉईंट सहाचा आहे, फेस व्हॅल्यू दहाची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ त्रेचाळीस पॉईंट पाच आणि प्रमोटर होल्डिंग त्र्याहत्तरची पाहायला मिळते. ह्या कंपनीची ई पी एस नवीन लिस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ऑक्टोबर तेवीसला ही कंपनी लिस्ट झालेली आहे. तीन क्वार्टर झालेले आहेत आणि तीन क्वार्टरमध्ये जर पाहिलं तर ह्या क्वार्टरला चांगलं प्रॉफिट वाढलेलं आहे. मिडियन पी जो आहे इथं चौतीस पॉईंट नऊच्या, तर बरीच कंपनी तिथून वर ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. आणि ह्या कंपनीनं छोटी कंपनीने असूनही कर्ज कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार वीसपासूनचे सहा पॉईंट चौवेचाळीस करोड ते आता सव्वीस पॉईंट नऊ करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट पॉईंट एकोणपन्नास करोड होतं ते आता चारशे पंच्याऐंशी करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट इथं जर पाहिलं आपण तर चांगलं पाहायला मिळतंय. सेल्स तीन वर्षाचे अठ्ठावन्न टक्के व प्रॉफिट तीन वर्षाचा एकशे बासष्ट टक्के वाढलेला आहे. म्हणून आपल्याला इथं चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे चांगले असलेले पाहायला मिळतात.
रिझर्व्ह जर पाहिलं तर वीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सात पॉईंट चौऱ्याऐंशी करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त नाही. कंपनी जवळपास बघू शकता नऊशे चाळीसपर्यंत गेलेली होती इथं. आता कंपनी आपल्याला सहाशे साठवर मिळत आहे, म्हणजे वीस टक्क्यापेक्षा जास्त डिस्काउंट कंपनीवर आहे. आणि इथं पहिला सपोर्ट घेऊन कंपनी सहाशे साठवर ट्रेड करत असलेली बघू शकतो, कारण इथं पण कंपनीने सपोर्ट घेतलेला आहे. तर कंपनी सपोर्टवर मिळत आहे, छोटी आहे, मायक्रो कॅप आहे, चांगलं प्रॉफिट आणि सेल्स कंपनीचे आहेत. तर ह्या कंपनीमध्ये आपण थोडासा पैसा लावला तर आपल्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. तुम्ही ह्यावर अभ्यास करून निर्णय घ्या. पुढची कंपनी आहे बेस्ट ॲग्रो लाईफ. ह्या कंपनीने गुंतवणूकदाराला चांगला पैसा बनवून दिलेला आहे. पाचशे एक्क्याण्णववर ही कंपनी ट्रेड करत आहे. ॲग्रोकेमिकल क्षेत्रामध्ये ही लीडिंग कंपनी असलेली आपण बघू शकतो. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर तेराशे सत्त्याण्णव करोडचं आहे. ही पण छोटीच कंपनी आहे. पी जर पाहिला तर तेरा पॉईंट एकचा आहे, म्हणजे पी चांगला कमी असलेला पाहायला मिळतोय. आर ओ सी सोळा पॉईंट पाच, आर ओ ई अठरा पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दहाची आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस चौवेचाळीसची आणि पन्नासची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं जर ई पी एस पाहिलं तर इथून इथपर्यंत चांगले वाढलेले आहेत, पण मागचे चार क्वार्टर एक दोन तीन तीन क्वार्टर ई पी एस हे कमी झालेले पाहायला मिळते आणि चौदा पॉईंट दोनचा मीडियन पी असलेला पाहू शकतो आणि तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. पण ह्या कंपनीचे जर प्रॉफिट पुन्हा वाढायला लागले तर कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि प्रॉफिट वाढणारच आहे, कारण ॲग्रोकेमिकल क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे. सरकारचाही शेतीवर चांगला भर राहणार आहे, तर त्याचा फायदा ह्या कंपनीला होऊ शकतो. सेल जर पाहिला तर एकशे सत्तावीस करोडचे सेल्स आहेत दोन हजार सतराला, ते अठराशे त्र्याहत्तर करोडपर्यंत आलेत. एकशे सत्तावीस, एकशे एकावन्न, नऊशे पाच, बाराशे अकरा, सतराशे आणि अठराशे, म्हणजे सेल्स हे कमी होत नाहीत. मग प्रॉफिट कमी का झालं? कारण ह्या वर्षीचे तीन क्वार्टरमध्ये प्रॉफिट कमी झालेला आपण बघू शकतो. एकशे सहा करोड प्रॉफिट झालं की जे मागच्या बारीला एकशे ब्याण्णव करोड होतं, म्हणजे प्रॉफिट कमी झालं आहे. याचा अर्थ इथं तुम्ही बघा ओ पी एम जे आहे ते इथं अठरा टक्के होतं, ते बारा टक्के झालेलं आहे. ओ पी एम कमी झाल्यामुळं प्रॉफिट कमी झालेला आपण बघू शकतो. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं आपण सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथमध्ये तर इथं सेल्स ग्रोथ तीन वर्षाची सत्तावीस आणि प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची बेचाळीस आहे. म्हणून आपल्याला इथं कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण ह्याचे प्रॉफिट चांगले आहेत. पाच वर्षाचा पन्नास टक्क्याचा ह्या कंपनीचा सी ए जी आर आहे आणि चालू वर्षामध्ये मायनस आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी ही चालली नाही तीन वर्षापासून. रिझर्व्ह जर बघितलं तर सहाशे तेवीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्जही जवळपास तितकंच सहाशे सदोतीस करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, चार्ट जर बघितलं तर हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्टचा इथं काम करत आहे. थोडीशी इथं खाली येऊन गेली, पण आता हिचे सपोर्ट जर पाहिले तर आपल्याला वरवर सपोर्ट शिफ्ट होत असलेली इथं पाहायला मिळते. हा सपोर्ट झाला, त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हा, हळूहळू कंपनी ही वर जात आहे असं ह्या चार्टवरून दिसत आहे. पाचशे एक्क्याण्णववर कंपनी ट्रेड करत आहे. पाचशे पन्नासचा हा सपोर्ट होता, हा जो सपोर्ट आहे तो पाचशे पन्नासचा आहे. कंपनी तिथं जवळच ट्रेड करत आहे. वरून पाहिलं तर सतराशे पन्नासवर गेलेली कंपनी आपल्याला आज जवळपास सहाशेला मिळत आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट ह्या कंपनीवर आपल्याला मिळत आहे. कंपनी चांगली आहे, याचाही कंपनीचा तुम्ही विचार करू शकता.
पुढची कंपनी आहे IREDA, Indian Renewable Energy Development. दोनशे त्रेचाळीसवर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर पासष्ट हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर अठ्ठेचाळीसचा, आर ओ सी नऊ पॉईंट तीस, आर ओ ई सतरा पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दहाची आहे, प्रॉफिट ग्रोथ चौवेचाळीस पॉईंट नऊची आणि प्रमोटर होल्डिंग पंच्याहत्तरची पाहायला मिळते. हिचे ई पी एस चांगले वाढलेत. नवीन लिस्ट झालेलीच कंपनी आहे ही पण पण ई पी एस चांगले वाढ वाढवलेले आहेत. मिडियन पी चौतीस पॉईंट दोनचा आहे, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचे जर सेल्स आणि प्रॉफिट पाहिले, रेव्हेन्यू बघू शकतो आपण, दोन हजार वीस आहेत एकोणीस साली आणि आता पाच हजार तीनशे एकतीसपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट दोनशे पन्नास करोडचं तेराशे एक्केचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. इथं बघू शकतो आपण सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आणि चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची चौतीस, तीन वर्षाची त्रेपन्न, चालू वर्षामध्ये पंचेचाळीस. तर इथंच कंपनी आपल्याला तसाच पैसा बनवून देणार आहे. त्यामुळे ह्या कंपनीमध्ये जर गुंतवणूक केली तर आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर पाच हजार आठशे बहात्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकोणपन्नास हजार सहाशे सत्त्याऐंशी करोडचं कर्ज आहे. चार्ट जर बघितला तर कंपनी हा रेजिस्टन्स होता, वारंवार हा रेजिस्टन्स ती फेस करत होती, तो सपोर्ट घेऊन आता दोनशे त्रेचाळीसवर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीला आपण शंभर रुपयापासून खाली इथूनही सांगत आलेलो आहोत, व्हिडिओ बनवत आलेलो आहोत. आता ही कंपनी दोनशे त्रेचाळीसपर्यंत आलेली आहे. तर कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि चार्ट जर बघितला तर असा एका दिशेनं वर जात असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे I R C T C. नऊशे सत्तावीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर पं चौऱ्याहत्तर हजार एकशे छप्पन करोडचं मार्केट कॅप असलेलं आपण बघू शकतो. इथं पी जर पाहिला तर चौसष्ट पॉईंट दोन, आर ओ सी त्रेपन्न पॉईंट आठ, आर ओ ई चाळीस पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दोनची आहे, प्रॉफिट ग्रोथ सतरा पॉईंट एकची आणि प्रमोटर होल्डिंग बासष्टची पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढलेले आहेत. बघा, ई पी एस वाढत आहेत. मिडियन पी जो आहे सत्तर पॉईंट एकचा, कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तर कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे आणि त्याचबरोबर कंपनीनं कर्ज कमी केलं आहे आणि जवळपास कंपनी ही कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. ह्या कंपनीची सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार पंधरापासूनचे सेल्स आहेत. एक हजार एकोणसाठ करोडचे सेल्स चार हजार दोनशे सत्तर करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट एकशे एकतीस करोडचं एक हजार एकशे अकरा करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही चांगली असलेली पाहायला मिळते आणि इथंही पैसा ही कंपनी चांगलाच बनवून देणार आहे. तीन वर्षात वीस टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि चालू वर्षामध्ये चाळीस टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर तीन हजार सत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर साठ करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे कर्ज हे नसल्यासारखं आहे. चार्ट जर बघितला तर चार्ट you pattern एक कंप्लीट होण्याच्या मार्गावर दिसत आहे. हा डबल टॉप बॉटम घेतला तिनं आणि एक डब्ल्यू पॅटर्न बनवून कंपनी आता वर निघालेली आहे आणि हा you pattern इथं ब्रेकआउट देण्याची हिची तयारी आहे, कारण इथून कंपनी खाली येत नाही असं दिसत आहे. इथं बघू शकता तुम्ही, हा जो सपोर्ट आहे तो ह्याच्यापेक्षा हा वर सपोर्ट करत आहे, म्हणजे कंपनी खाली येत नाही. तर इथून आता तिला ब्रेकआउट द्यायची ही तयारी करत आहे. एकदा टच करून खाली आलेली कंपनी आहे. नऊशे सव्वीसवर कंपनी ट्रेड करत आहे. पहिला सपोर्ट कंपनीचा तोच आहे आणि तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तर ह्या कंपनीचाही तुम्ही विचार करू शकता, ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे टायटन. तीन हजार तीनशे बत्तीसवर ट्रेड करत असलेली ही बघू शकतो. एक पॉईंट सात टक्के ही वाढलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप दोन लाख पंच्याण्णव हजार सातशे चौऱ्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅप चांगलंच मोठं झालेलं आहे. स्टॉकचा पी पंच्याऐंशीचा आहे, आर ओ सी बावीस पॉईंट सात, आर ओ ई बत्तीस पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू एकची आहे, सात पॉईंट तेहतीसची प्रॉफिट ग्रोथ आणि बावन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिलं तर चांगले वाढलेले आहेत. इथं बघू शकता ई पी एस चांगले वाढलेत आणि मिडियन पी जवळ सत्याऐंशी पॉईंट आठचा मिडियन पी आहे, तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे जर सेल जर पाहिले आपण तर इथं बघू शकता मार्च दोन हजार चौदापासूनचे आपल्याला पाहायला मिळतात दहा हजार करोड, जवळपास अकरा हजार करोडचे सेल्स आहेत, दहा हजार नऊशे म्हणलं तर, आणि बावन्न हजार करोडपर्यंत ते आलेले आहेत. नेट प्रॉफिट हे सातशे पस्तीस करोडचं आता तीन हजार चारशे पंचावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं जर पाहिली तर डबल डिजिट तर आहे, पण इथं गुंतवणूकदाराला पैसा जर बनवून द्यायचं पाहिलं तर दहा वर्षाचा पंचवीस टक्के, पाच वर्षाचा सव्वीस टक्के आणि तीन वर्षाचा बावीस टक्के, म्हणजे ही कंपनी सव्वीस टक्क्याच्या पुढं सी एच आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला नाही. तर ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे, चार पाच लाख ज्यांच्याकडे ह्या कंपनीमध्ये लावायची ताकद आहे, त्यांनी जर पैसे लावले तर ही कंपनी त्याचा पैसा बनवून देऊ शकते, जरी वीसचा सी एच आर दिला तरी. पण आपल्याकडे जर तेवढा पैसा लावायचा नसेल तर आपण ही कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला नाही पाहिजे, कारण आपण ज्या कंपन्या तीसच्या आसपास सी एच आर बनवून देतात पस्तीस चाळीस, तर त्या कंपन्या ठेवला तर आपला थोडा पैसा हा जास्त लवकर वाढण्याची शक्यता निर्माण होत असते. तर अशी कंपनी ही स्लो कंपनी आहे, त्यामुळे ही कंपनी त्यांनीच ठेवावी ज्याच्याकडे की भरपूर पैसा आहे. ह्या कंपनीचं बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह जर पाहिलं तर नऊ हजार तीनशे चार करोडचं रिझर्व्ह आहे आणि पंधरा हजार करोडचं कंपनीवर कर्ज आहे. चार्ट जर बघितला तर तीन हजार दोनशेचा हा पहिला सपोर्ट होता, तिथं सपोर्ट घेऊन कंपनी आता तीन हजार तीनशे एकतीसवर ट्रेड करत आहे. वरून ती पुन्हा खाली यायला लागली तर पुन्हा तीन हजार दोनशेवर आली, तर ज्यांना ही कंपनी घ्यावी वाटते तर ती ही कंपनी घेऊ शकतात. मित्रांनो, ह्या पाचही कंपन्या चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत आणि भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात. पण खरेदी करण्या अगोदर तुम्ही या कंपन्यावर अभ्यास केलेला बरा. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. अभ्यास करून तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.